शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली इंडियन ॲग्रोची हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन. शेतकरी बंधूंनो, 3 HP single phase motor असलेली ही हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. तर आज आपण या मशीनबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, 3 HP 2800 RPMची कॉपर वाइंडिंग असलेली सिंगल फेज मोटर आपण या ठिकाणी याला जोडलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर प्युअर कॉपर वाइंडिंग आहे 100%. तर आणि स्पीड जे आहे ते डबल म्हणजे 2800 RPM speed आहे. तर शेतकरी बंधूंनो, याला पाठीमागे कन्व्हेअर बेल्ट आहे. कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे मटेरियल टाकलायची गरज नाही, ऑटोमॅटिक मटेरियल आतमध्ये ओढलं जात आहे. तर मटेरियल पाठीमागून टाकलायचं असल्यामुळे ऍक्सिडेंटचा कुठलाही धोका नाही, कारण ब्लेड समोर असतात पुढं आणि तुम्ही पाठीमागून काम करता. तर हे कन्व्हेअर बेल्ट आहे. मटेरियल लांब आणि जवळ पाडण्यासाठी हे समोरचं प्लेट आहे किंवा याला ऍडजस्टमेंट केली आहे आपण. तर तुम्ही पाहिजे तिथं जवळ पाडू शकता, लांब पाडू शकता, त्याला खालीवर करून ते ऍडजस्टमेंट त्याच्यामध्ये दिलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, कटिंगसाठी हाय कार्बन स्टीलचे 4 कटिंग ब्लेड ह्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर असे 4 कटिंग ब्लेड आहेत आणि त्याला दोन्ही बाजूने धार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ह्या पण बाजूने लावा किंवा पलटून पण टाकू शकता. आणि ब्लेड जनरली आता रेग्युलर कुटी मशीनला 2 किंवा 3 ब्लेड असतात, तर ह्याला आपण 4 कटिंग ब्लेड असल्यामुळे एका ब्लेडवर लोड जास्त येत नाही आणि त्याची धार लवकर खराब होत नाही. आणि जरी झाली तरी तुम्ही ते पलटून टाकू शकता. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच कुटी मशीनला चुलट्या मारण्याचा वगैरे प्रॉब्लेम असतो, तर तो देखील प्रॉब्लेम ह्या मशीनमध्ये बिलकुल नाही आहे, कारण ह्याला कुटी अर्धा इंच 1 इंच करण्यासाठी या ठिकाणी गिअर दिलेला आहे. तर कुटी पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही लहान आणि मोठी या मशीनच्या माध्यमातून करू शकता. हा एक ह्या बाजूला केलं तर हा छोटा होतो अर्धा इंच, आणि ह्या बाजूला केलं तर हे 1 इंचाचं मोठा, असे 2 गिअर त्या मशीनला या ठिकाणी दिलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा या मशीनच्या माध्यमातून तुम्ही कट करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन या मशीनचा लाईव्ह डेमो स्वतः पाहू शकता. 1 तासात 1 टन कॅपॅसिटी ह्या मशीनची आहे. तर शेतकरी बंधूंनो, हीच मशीन का घ्यायला पाहिजे किंवा याचं काय वैशिष्ट्य आहे, तर ते आपण आता या ठिकाणी जाणून घेऊयात. तर रेग्युलर कुटी मशीन जे असतात ते 1440 RPMच्या मोटर त्याला आपण या ठिकाणी दिलेल्या असतात, त्याच्यामुळे त्याचं कमी स्पीडनं काम करतंय. आणि कन्व्हेअर बेल्ट नसल्यामुळे मटेरियल ढकलायची गरज पडते. तर मटेरियल ढकलताना कधी कधी मटेरियल सोबत हात अडकतो किंवा काय दुर्घटना होण्याचे चान्सेस त्या मशीनमध्ये जास्त असतात आणि काही गोष्टी आपल्या समोर घडतात, आपण पाहिल्या पण असतील. तर कन्व्हेअर बेल्टमुळे ती गोष्ट किंवा ऍक्सिडेंट होण्याचं प्रमाण ह्या मशीनमध्ये नाही आहे. एकदम सेफ किंवा सेफ्टी फर्स्ट अशा पद्धतीने आपण ह्या मशीन बनवल्या आहेत. खाली टायर असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाता येते.
एकच माणूस याला ओढू शकतो, कारण अत्यंत कमी जागेत आणि <clears throat> कमीत कमी वेळेत फास्ट काम तुम्ही या मशीननं करू शकता. याला जागा म्हणाल तर खूप कमी जागा लागते. मग गोट्यात तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्ही मशीन ठेवू शकता किंवा चारा कट करायच्या वेळेस बाहेर घेऊन नंतर तुम्ही आतमध्ये पण लावून ठेवू शकता. तर असं हे एकदम कॉम्पॅक्ट आणि हाय स्पीड फास्ट काम करणारं मशीन आहे. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणेला प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो तुम्ही स्वतः पाहू शकता. पाहिजे ते मटेरियल समोर घेऊन या, तर या मटेरियलचा लाईव्ह डेमो तुम्हाला या ठिकाणी दिला जाईल. तुम्ही स्वतःच कुठे करून या ठिकाणी पहा. ऊस असेल, मका, गिनी गवत, कडबा, सुपर नेपियर, सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या ठिकाणी घेऊन या, तर त्या त्या मटेरियलचा तुम्हाला लाईव्ह डेमो त्या ठिकाणी करून दाखवला जाईल. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ या ठिकाणी येऊन याचा लाईव्ह डेमो पहा. तसेच घर बसल्या या मशीनची संपूर्ण माहिती आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे या क्रमांकाला संपर्क साधा. याची संपूर्ण माहिती घर बसल्या आपल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल किंवा डायरेक्ट आमच्याशी बोलण्यासाठी, मशीनची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी देखील तुम्ही या नंबरला संपर्क करू शकता. 9561267225, 9561267225. तर हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे, याला संपर्क साधून देखील याची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर आता वाट न बघता डायरेक्ट इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि या नवीन आणि आधुनिक कुट्टी मशीन आपल्याकडं आपल्या गोट्यात घेऊन जावा. शेतकरी बंधूंनो, ऑनलाईन बुकिंग केली तरी संपूर्ण महाराष्ट्रात या मशीनची घरपोच डिलिव्हरी तुम्हाला मिळेल. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे, आधुनिक शेती अवजारांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपल्यासाठी आहे. तर हे 3 HPचं मॉडेल होतं, एक तासात 1 टनवालं. त्याच्यानंतर हे 7.5 HPचं देखील मॉडेल आहे, एक तासात 3 टनवालं. तर सर्व मॉडेलचा डेमो तुम्ही इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट देऊन पाहू शकता. तसेच ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी आता या नंबरवर संपर्क साधा आणि डायरेक्ट ह्या मशीनची ऑर्डर देखील तुम्ही घर बसल्या बुक करू शकता. डिलिव्हरी देखील घर बसल्या तुम्हाला घरपोच मिळेल. धन्यवाद.